नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आजचा व्हिडिओ आहे ना मी संध्याकाळचा शूट करते, म्हणजे संध्याकाळचं रुटीन जे आहे माझं ते मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर इथं वाजले संध्याकाळचे साडेपाच. तर आता मी ना दूध तापवायला ठेवले, मला लावायचे दही आणि आज आहे ना यांच्यासाठी मस्त असं आहे ना चमचमीत एक पदार्थ बनवणार आहे मी आणि तुमच्याबरोबर पण ती रेसिपी शेअर करणार आहे मी काय बनवणार आहे. तर मी आज स्प्रिंग रोल बनवणार आहे यांच्यासाठी. खूप दिवस झाले चालू होतं की बनव आई बनव आई, पण मला काय वेळ भेटत नव्हता. तर म्हटलं आज वेळ पण आहे, तर त्याच्यामुळे म्हटलं आज करूनच टाकूया आणि तुमच्याबरोबर पण रेसिपी शेअर करते. तर दही पण मी कसं लावते ते पण तुम्हाला दाखवणार आहे. याच्या पहिले पण मी दाखवलंय, माझं इतकं छान असं घट्ट दही जसं बाहेर मिळतं खापांचं दही तसं होतं. तर आता इथं दूध तापवायला ठेवलंय, कोमटच करणार आहे मी दूध, असं काही कडक वगैरे नाही करणार आहे. आणि गरम तुम्ही बघू शकता <laughs> प्रचंड होतंय. आणि ना दुपारी चांगलं ऊन होतं, परत आहे ना एकदा ना आबाळ आलंय, त्याच्यामुळे ते अजून गरम होतंय. तर चला आता मी तुम्हाला दाखवते सुरुवातीला की मी ते दही कसं लावते ते, आणि स्प्रिंग रोलसाठी पण काय तयारी करायची आहे आणि मी कसं बनवते माझ्या पद्धतीने झटपट असं, तर ते पण मी आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा स्किप न करता. तर आता आहे ना साडेपाच वाजत आले तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. तर आता पटकनी तयारी करते, कारण की आहे ना आज यांना आणायला आहे ना रुचिकालाच पाठवणार आहे मी. मग कसं मी ही तयारी वगैरे करायला मला वेळ जाईल ना थोडासा. ते कसं मग ते आले ना की थोडंफार त्यांना पण आहे ना जरा सरप्राईज भेटेल. माहिती तर म्हणजे सकाळी तशी बोलली होती मी. आणि आज काय झालं माहिती का, सकाळी त्यांची गंमत असते काही शाळेत गेले नाही, म्हणजे सगळी तयारी वगैरे छान अशी झाली होती त्यांची, आणि शाळेत गेले आणि फक्त दोन मिनिटं लेट झालं आणि त्यांना म्हणजे गेट बंद झालं, त्याच्यामुळे मग काय त्यांना आतमध्ये घेतलं नाही सरांनी. तर मेन म्हणजे यांची चुकी होती, यांच्यामुळे थोडासा उशीर झाला, पण ते दोन मिनिटं पण आहे ना लेट झालेलं चालत नाही. मग ते घरी आले, आज त्यांची शाळा बुडाली, त्याच्यामुळे घरीच होते आज, म्हणून त्यांना आहे ना थोडंफार माहिती की मी बनवणार आहे म्हणून मी त्यांना बोलली होती की मी आज बनवते म्हणून. त्याच्यामुळे चला आता खूप बडबड झाली.
तर हे बघा इथं मी ना कोमट दूध करून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर हे दही, आता हे दही पण आहे ना मी घरीच लावलेलं होतं, तसं मी दही ठेवलं आहे विरजनासाठी. तर आता हे थोडंसं दही घ्यायचं आणि ना चारही बाजूने टाकायचं आणि हलवायचं नाही हे दही, म्हणजे हे जे दूध आहे ना ते हलवायचं नाही, जस्ट फक्त आहे ना चारही बाजूने आहे ना आपल्याला हे दही टाकायचं आहे.
थोडं थोडं टाकलं तरी चालेल, पण मी आता ठेवलंच आहे विरजनासाठी, तर म्हणून मग मी हे टाकते आणि बरोबर मध्ये बस एवढंच टाकायचं आहे आपल्याला. आणि जस्ट आता याच्यावर आहे ना, तर आता याच्यावर आहे ना मी झाकण झाकणार बस, आणि एका साईडला ठेवून दिलं ना बस, याला हलवायचं नाही. उद्या सकाळी मस्त असं आहे ना घट्टसं
होणार, ते मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्कीच दाखवेल. तर अशी ह्या पद्धतीने मी दही लावते आणि तुम्ही आता मी तुम्हाला दाखवलंच, सेम असंच दही लागतं, पाणी जरा पण नसतं. तर चला आता तयारी करते मी स्प्रिंग रोलसाठी. चला. तर आता आहे ना मला आहे ना आलं लसूण पण हवं याच्यासाठी, म्हणजे पेस्ट नाही तर बारीक करून असं एकदम बारीक चॉप करायचं आहे आपल्याला हे. तर मग त्याच्यासाठी ना लसूण नव्हता सोललेला, तर मग आता इथे लसूण सोलून घेतेय. आणि त्याचबरोबर मी जे म्हणजे जे आपण स्प्रिंग रोल करणार आहे तर त्याच्यासाठी ज्या शीट लागतात ना तर त्या मी आयत्या आणलेल्या आहेत, कारण की मी आयत्याच वापरणार आहे झटपट असं. आणि ना याच्यासाठी भाज्या पण कोणत्या कोणत्या लागणार आहे त्या पण मी सांगते तुम्हाला. तर एवढं लसूण आणि ते सोलून घेते मी आणि मग तुम्हाला दाखवते.
हे बघा इथे आहे ना मी आलं आणि लसूण छान असं चॉप करून घेतलं आहे. आणि नंतर इथं आहे ना सगळ्या भाज्या पण मी कट करून घेतल्या आहेत. कोबी, कांदा, गाजर. तर गाजर आहे ना मला एवढे बारीक करता नाही आले खरं, माझ्या आहे ना काय म्हणतात त्याला इथं नखाला जिबाळी लागली खरं, त्याच्यामुळे ना नीट व्यवस्थित पकडताच येत नव्हतं. तर मग थोडेसे असे जाडसर राहिल्यासारखे वाटत आहेत मला, पण मग ते तसे चिरले. शिमला मिरची आणि ना एक दोन इथे हिरवी मिरची घेतली. तर अशा भाज्या मी घेणार आहे, म्हणजे आपल्याला व्हेज स्प्रिंग रोल करणार आहे आपण. तर आता एवढं साहित्य मी चिरून घेतलं आहे.
तर पनीर पण आहे, जर आहे ना या पोरांना जर पनीर जर खायचं जर असलं ना तर मग मी पनीर पण टाकेल नंतरून, म्हणजे शेवटी. तर कारण तसं पण त्यांना नुसतं जरी पनीर दिलं तरी खातात. तर चला आता फोडणी देते. फोडणी म्हणजे जस्ट आपल्याला टॉस करायच्या ह्या भाज्या, काही शिजून वगैरे काही द्यायच्या नाहीये. चला दाखवते मी.
तर आता मी इथं पॅन तापवायला ठेवलं आहे, तर त्याच्यात आता थोडंसं तेल घालणार, जास्त नाही थोडंसंच घालणार आहे. आणि मग हे छान आहे ना आपल्याला आहे ना तापून द्यायचं हे तेल. तर आता तेल छान तापलं आहे, तर आता आलं लसूण टाकून घेते मी पहिले.
हे थोडंसं आहे ना भाजून देते आणि त्यामध्ये ना मी ना हिरव्या मिरच्या ज्या चिरल्या होत्या ना मी त्या टाकते. तेल जास्त नाही टाकायचं, म्हणजे तेल जर थोडं जरी जास्त झालं ना त्या फिलिंगच्या जे आपण रोल करणार आहे ना तर त्याच्या बाहेर येईल तेल, त्याच्यामुळे तेल ना खूपच कमी टाकायचं. तर आता हे भाजल्या गेलं आहे, तर त्याचनंतर मी लगेच ह्या सगळ्या भाज्या टाकणार आहे. कांदा टाकायचा आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर लगेच गाजर आणि लगेच शिमला मिरची, कोबी हे सगळंच टाकून घेणार आहे मी. कोबी छान धुवून घेतला होता मी सुरुवातीला आणि मग चिरला होता, त्याच्यामुळे पाण्याचं प्रमाण आहे ना खूपच कमी आहे त्याच्यामध्ये. छानपैकी ना आपल्याला पहिले मिक्स करून घ्यायचं आणि मग आपण सॉस टाकणार आहे याच्यामध्ये. आणि तेल बघितलंच तुम्ही मी किती कमी टाकलं आहे. तर आता आहे ना मी छान मिक्स करून घेतले, बघितलंच तुम्ही. तर आता आपल्याला आहे ना सॉस टाकायचे, तो सॉस आता तुम्ही फक्त सोया सॉस टाकला तरीही चालणार आहे, पण मी आता इथं <coughs> थोडासा आहे ना रेड चिली सॉस पण टाकणार आहे आणि ग्रीन चिली सॉस पण टाकणार आहे. तर आता इथे ना सॉस आपल्या आवडीनुसार टाकायचा आणि छान मिक्स करून घ्यायचं. तर आहे ना आता छान मिक्स केलंय मी आणि आपली भाजी ना इथं रेडी झालेली आहे. तुम्हाला थोडासा आहे ना सोया सॉस जास्त दिसत असणार आहे, पण आहे ना चव पण तेवढी छान लागते खरं. तर आता मी ना गॅस बंद करणार आहे. आता ही भाजी बनवलेली ना मी ना थोडीशी गार होऊन देते, तोपर्यंत आहे ना पर्यंत मी जे शीट आणले आहेत स्प्रिंग रोलचे ते दाखवते तुम्हाला. आणि त्याच्या साईडला जे ला आपण लावणार आहोत तर मैदा आणि कॉर्नफ्लॉवर हे मिक्स करून आहे ना आपल्याला ते साईडला लावायचे, ते पण मी कसं करते ते पण दाखवते. तर हे बघा, हे ज्या आहेत ना शीट,
तर हे पॅकेट मी पूर्ण आणलेलं आहे. खूप बरं पडतं माहिती का, जर जेव्हा आपल्याला घाई असेल आणि पटकन असं करायचं असलं किंवा पाहुणे वगैरे जर आलेले असले आपल्या घरात आणि झटपट आपल्याला ना असं काहीतरी चटपटीत बनवायचं जर असलं ना तर तेव्हा तेव्हा आपल्यासाठी ना हे खूप उपयोगाचं आहे. तर आता आहे ना अशा आहे ना समोसा पट्टी पण भेटते, ती पण भारी होते खरंच. फक्त समोस्याचं फिलिंग बनवायचं आणि जस्ट करायचं. खरं सांगते, एक म्हणजे ना पाच ते दहा मिनिटात समोसे पण होतात आणि स्प्रिंग रोल पण होतात. तर चला आता आहे ना तुम्हाला शीट तर दाखवल्याच, तर आता आपल्याला आहे ना साईडने काय कसं लावायचं म्हणजे काय बनवायचं ते दाखवते मी.
तर आता मी इथे आहे ना एक चमचा मैदा घेतला आहे आणि कॉर्नफ्लॉवर, कॉर्नफ्लॉवर पण मी एक चमचाच घेणार आहे. आणि आपल्याला आहे ना पाणी टाकून मिक्स करायचं आहे, खूप पातळ नाही करायचं आपल्याला, घट्टच करायचं आहे. आणि जर कमी पडलं ना शीटला लावताना तर परत करू शकतोय आपण. तर हे बघा छान आहे ना पेस्ट तयार झाली आहे आपली लावायला. थोडासा आहे ना पातळ झाला आणि थोडासा मैदा घेतला मी, पण छान झालंय, बघू शकता तुम्ही. या पद्धतीने करायचं आहे आपल्याला. तर चला आता इकडे आहे ना भाजी पण,
आता इकडे भाजी पण गार होत आली आपली, आता लगेच बनवायला घेऊ. हे पण आले दोघं ट्युशन वरून. चला
तर हे बघा शीट आहे ना याच्यामध्ये ना या पद्धतीने येतात. तर आता मी काढते ते, ॲक्च्युली सगळ्यांनी काढत, एक दोन काढते पहिले. एक शीट घेतली मी, आता त्याच्यात भाजी टाकते मी. आता आपल्याला केवढी भरायची तेवढी टाकायची आहे. आणि ही जी पेस्ट आहे ही लावून घ्यायची. आता मी हातानेच लावते या, कारण की हाताने व्यवस्थित लागल्या जाईल. सुरुवातीला आहे ना फोल्ड करायचं असं, आणि मग नंतरून असं दाबायचं. आणि मग नंतरून हे पूर्ण रोल करायचं आपण. आणि परत एकदा आहे ना हे जे शेवटचं असतं ना याला पण आहे ना भरपूर लावायचं, म्हणजे ना आपला हा जो रोल आहे ना हा सुटता कामा नये तेलामध्ये. हे बघा छान आहे ना, असं आहे ना मस्तपैकी बंद करून घ्यायचं. तर आता ह्याच पद्धतीने ना मी सगळे ना रोल बनवून घेते.
तर आता इथे ना बऱ्यापैकी झालंय आणि अवस्था बघू शकता, इतकं गरम होतंय ना. आणि हे परत बनवलं होतं मी, कमी पडलं तर परत बनवलं मी. आता इथे ना बऱ्यापैकी झाले आणि तेल पण मी इथं तापवायला ठेवलेलं आहे.
किंवा जर तुम्हाला आता तळायचं जर नसलं तर तुमच्याकडे ना तर त्यात पण तुम्ही ना करू शकता.
एअर फ्रायर
तर आता आहे ना, आणि हे जर पूर्ण एवढे पण नसेल तुम्हाला तळायचे तर तुम्ही ना हे एक दोन दिवस आहे ना फ्रीजमध्ये पण ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला गरम गरम जर तळायचे असले ना तेही करू शकता तुम्ही. तर चला आता मस्तपैकी तळून घेते मी.
तर आता मी आहे ना तेल तापलंय, तर मी आता हे सोडते. आणि मोठ्या गॅसवर नाही, थोडंसं मीडियम गॅसवर तळायचे आहेत आपल्याला हे. आणि हे उलटायचेत लगेचच, म्हणजे एक दोन मिनटं झाले की. आणि आता एक पाच ते दहा मिनटात लगेच तयार होते. बघू शकता छान आहे ना असे ना कुरकुरीत झालेत ते. तर आता आहे ना हे काढून घेते मी. छान असे मस्त झालेले आहेत. तर हे बघा आता मी ना कट करते, गरम आहे फारच. हे बघा मस्त झालेले आहेत,
खूपच छान झालेत आपले. तर आता हे व्हेज स्प्रिंग रोल म्हणू शकतो किंवा चायनीज स्प्रिंग रोल पण म्हणू शकतो, कारण की आपण ते सगळे सॉसेस टाकलेले आहेत त्याच्यामध्ये. तर आता आहे ना चला यांना आहे ना तिघांना पण देते आता मस्तपैकी. आणि बाकीचे ना मी आता फ्रीजमध्ये ठेवणार आहे, कारण की हे आल्यानंतर यांना गरम गरम देणार आहे मी. चला.
हे बघा इथे ना हे शेजवान चटणी बरोबर आहे ना एक नंबर लागतात खरं. तर आता इथे घेतलं आहे मी म्हणजे यांना द्यायला. तर आता अजून एक दोन ठेवते, जरासं छान वाटलं पाहिजे ना खायला जरा, हो की नाही.
यांना दिले आणि आता मी जरा वेळ ना फॅन खाली बसले, कारण खूपच गरम होतंय. कसं झाले अजून?
गरम लागतंय. काय मग
छान झालंय.
रुचिका पण छान आवडलं.
क्रंची.
क्रंच बाहेरच्या सारखे झाले का?
हम्म.
झटपट आपले पटकन, म्हणजे झटपट एकच शब्द, पटकनी पण एकच शब्द. चला आता हे एन्जॉय करताय आणि मी बसणार आहे थोड्या वेळ. मला नको, नाही माझी डायटिंग चालू आहे.
व्हिडिओसाठी एक घास.
<laughs> व्हिडिओसाठी बघितलं नको, माझी डायटिंग चालू आहे, नाही तर माझं सगळ्यात फेवरेट आहे. थोडा दिवस फक्त. <laughs> उद्या सकाळी दुपारी मी खाणार आहे. बाबांसाठी ठेवलेत ना, माझ्यासाठी दोन ठेवलेत मी. मग उद्या सकाळी जेव दुपारी जेवण करताना मग मी खाईल. चला आता बघू याच्या पुढे काय आहे.